आहे की महाराष्ट्राची अस्मिता, आपला स्वाभिमान, आपल्या मनामनात हृदयावर राज्य करणारे शिवाजी राजे यांची आज आपण शिवजयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. पद यात्रेच्या या निमित्ताने भारत सरकार युवा क्रीडा व कल्याण मंत्रालय यांच्या आदेशानुसार आणि यांच्या मार्फत ही पदयात्रा आपण लातूरमध्ये आयोजित केलेली आहे. मला अत्यंत आनंद होत आहे की खूप मोठ्या संख्येने युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि खूप जल्लोषात आणि उत्साहात आपण सगळेजण या ठिकाणी सहभागी झालेले आहात. दिवसभर अनेक उपक्रम आपल्या लातूरमध्ये होणार आहेत. मी या अत्यंत मंगलमयी सकाळी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि या पदयात्रेत अशाच मोठ्या उत्साहाने आपल्या सगळ्या घोषणांनी लातूर पूर्ण दुमदुमलं जाईल आणि या उत्साहात शिवाजी केवळ हा एक व्यक्ती नाही तर तो एक विचार आहे आणि त्या विचारांना प्रेरित होऊन आपण पुढचे आपले ध्येय आणि उद्दिष्ट नक्कीच आपल्या करिअरमध्ये पुढे न्याल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि माझे आपल्याशी जो संवाद आहे तो थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.